देशभरामध्ये चर्चेत असलेल्या राजा रघुवंशी हत्या प्रकरणानंतर बेपत्ता असलेली त्याची पत्नी Sonam Raghuwanshi सापडली आहे. लग्नानंतर हनिमूनसाठी मेघालयाला गेलेल्या या जोडप्यापैकी नवऱ्याचा मृतदेह दोन जून रोजी एका धबधब्याजवळ सापडला होता. तेव्हापासून बेपत्ता असलेली सोनम सात दिवसांनंतर सापडली असून पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आहे. सोनमला उत्तर प्रदेशमधील गाझीपूर येथून अटक करण्यात आली आहे. सोनम गुन्ह्यात सहभागी? पोलिसांची माहिती दरम्यान पोलिसांनी राजाचं या हत्येमध्ये सोनमचा हात होता असं म्हटलं आहे. झी न्यूजला दिलेल्या माहितीनुसार सोनमचेच सोनमनेच पतीच्या हत्येची सुपारी दिली होती, अशी माहिती डीजीपींनी दिली आहे. अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं आव्हान मागील सात दिवसांपासून सोनम नेमकी कुठे होती? ती काय करत होती? राजाची हत्या का करण्यात आली? यामध्ये सोनमला कोणी कोणी मदत केली? यासंदर्भातील तपास आता पोलीस करत आहेत. तर दुसरीकडे मेघालयाचे मुख्यमंत्री कॉनराड कोंगगल कोंगकल संगमा यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून राजा रघुवंशी हत्या प्रकरणातील तीन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती दिली आहे. तसेच एका महिलेने समर्पण केलं असून एका आरोपीचा शोध सुरू असल्याचंही सांगितलं आहे. मध्य प्रदेशमधील तिघांना अटक करण्यात आली असून हे तिघेच हल्लेखोर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणातील बरीच रहस्यं उलगडतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ढाब्यावरून करण्यात आली अटक. मागील सात दिवसांपासून सोनम बेपत्ता होती. सोनमला आज पहाटे गाझीपूरमधील एका ढाब्यावरून अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आल्यानंतर सोनमने पोलिसांसमोरच तिच्या कुटुंबीयांशी संवाद साधल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलीस सोनमला रुग्णालयात घेऊन गेले आहेत. वैद्यकीय चाचणीनंतर तिला कोर्टासमोर हजर केलं जाईल असं सांगितलं जात आहे. या प्रकरणात सोनमसहित एकूण चार लोकांचा समावेश असून सोनम आणि इतर तिघांना अटक करण्यात आले आहे. एका आरोपीचा शोध सुरू आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.